फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
कवठे महांकाळच्या राधाकृष्ण फायनान्सकडून कोट्यावधींची फसवणूक. सांगलीच्या जिल्हाधिकारी, पोलिसांना पीडितांचं निवेदन सादर. ठकसेनांवर कारवाई करण्याची संघटनांचीही मागणी. कंपनीचे प्रतिनिधी not reachable. गुंतवणूकदारांचे धाबे दणाणले. कवठे महांकाळ येथील राधाकृष्ण या फायनान्स कंपनीकडून कर्ज मिळवून देण्याच्या आमिषानं अनेकांची मोठी फसवणूक झाली आहे. आर्थिक फसवणुकीचा हा आकडा कोट्यावधी रुपयांमध्ये असून संबंधितांवर ठोस कारवाई करावी या मागणीसाठी काही पीडितांनी नुकतेच सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन सादर केले आहे. संबंधित कंपनीचे प्रतिनिधी सध्या not reachable असून त्यामुळं गुंतवणूकदारांचे धाबे दणाणले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली येथील राधाकृष्ण फायनान्स या अर्थविषयक कंपनीकडून सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यासह ठिकठिकाणीच्या अनेक व्यक्तींना, विशेषतः महिलांना कर्जाचं आमिष दाखवून मोठ्या प्रमाणावर प्रोसेसिंग फी, मार्जिन मनी आणि अनामत रक्कम ठेवीच्या रकमा उचलल्या आहेत. कर्ज मिळवून देतो या बहाण्यानं गोड बोलून रकमा उचलायच्या आणि त्यानंतर not reachable राहायचं, अशी संबंधित भामट्यांची खासियत असल्याचं आता स्पष्ट झालं आहे.
श्रीधर शंकर भोसले राहणार राजनी तालुका कवठे महांकाळ, प्रवीण बाळासाहेब जाधव राहणार दडीबडीची तालुका जत, कुमारी शरयू शिवाजी चव्हाण इस्लामपूर तालुका वाळवा आणि शुभांगी सुनील शेळके या नावच्या कंपनी प्रतिनिधींविरोधात गुंतवणूकदारांनी तक्रार अर्जात दाद मागितली आहे. संबंधितांच्या भुलभुलैयाला भुलून अनेकांनी उसने पैसे घेऊन प्रसंगी आपले दागिने गहाण ठेवून भरमसाठ व्याज देऊन आणि मिळेल तिथून अनामत रकमा, मार्जिन मनी आणि प्रोसेसिंग फी भरल्या आहेत. मात्र संबंधित गुंतवणूकदारांपैकी एकालाही राधाकृष्ण फायनान्सच्या प्रतिनिधींनी एक रुपयाचेही कर्ज मिळवून दिले नाही किंवा त्यांनी भरलेल्या रकमाही परत दिल्या नाहीत. ही बाब खूपच गंभीर असून संबंधितांकडून काही सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्यानं किंवा त्यांचा संपर्क होत नसल्यानं गुंतवणूकदारांचे धाबे दणाणले आहेत. त्यामुळं आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानं सर्वच गुंतवणूकदारांनी एकत्रितपणे लढा देण्याचं ठरवलं आहे. त्यासाठी काही व्यक्तींनी सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना भेटून हा प्रकार सांगितला आणि त्यांना लेखी निवेदन सादर करून न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. याच आशयाचं निवेदन सांगलीच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांनाही दिलं आहे. तसंच मुख्यमंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री आणि पालकमंत्री यांनाही या निवेदनाच्या प्रती देण्यात आल्या आहेत. सूर्योदय प्रतिष्ठान संचलित महाराष्ट्र राज्य माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ मोहननगर धनकवडी पुणे या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या प्रकरणी गांभीर्यानं लक्ष घातलं आहे. जर गुंतवणूकदारांना न्याय मिळाला नाही तर संबंधितांना सळो की पळो करून सोडणार असल्याचं या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. दरम्यान राधाकृष्ण फायनान्सच्या बनवेगिरीमुळे ठेवीदार आक्रमक झाले असून संघटनेच्या पाठिंब्यामुळे संबंधित ठकसेनांच्या पापाचा घडा भरल्याचं स्पष्ट झालं आहे. सूर्योदय प्रतिष्ठान संचलित महाराष्ट्र राज्य माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ मोहननगर धनकवडी पुणे यांनीही हा प्रश्न उचलून धरला असून या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनीही जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन या फायनान्स कंपनीच्या ठकसेनांविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आमच्यावर अन्याय झालेला आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या पैसे आमचे परत त्यांनी करा.
आमच्यावर अन्याय झाला आहे, हा लवकरच्या लवकर त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि या लोकांचे जे पैसे अ, घेतलेले आहेत हे लवकरच्या लवकर देण्यात यावं, एवढंच मी सांगू इच्छितो.
कलेक्टर
कलेक्टर ऑफिसला आम्ही अ, निवेदन दिलेलं आहे.
निवेदन.
मी शोभा संदीप रोहिटे बोलते. आपल्याला फसवणूक झालेली आहे. राधाकृष्ण अं, फायनान्समध्ये त्याच अं, त्याच्यावरती कडक कारवाई कर करण्यात यावी.
मंदाकिनी सागर ताटे, तासगाव, जिल्हा सांगली. राधाकृष्ण फायनान्स यांच्याकडून फसवणूक झाली.
माझे नाव प्रेरणा रामदास रेवणकर, राहणार विटा. अ, राधाकृष्ण फायनान्स कंपनी कवठे महांकाळ यांनी माझी फसवणूक केलेली आहे. माझ्याकडून त्यांनी आठ लाख रुपये घेतले आणि ऐंशी लाखाचं लोन देतो म्हणून त्यांनी अजूनही माझे आठ लाख आणि ऐंशी लाख दोन्हीही दिलेले नाही आहेत. तर मी जिल्हा कलेक्टर ऑफिस सांगली येथे निवेदन दिलेलं आहे, तर त्यांच्यावर कडक कार्य कार्यवाही व्हावी.
माझे नाव साधना पुंडलिक शिंदे, राहणार जत, जिल्हा सांगली. माझी फसवणूक राधाकृष्ण फायनान्सकडून झाली आहे. अडीच लाखाचे कर्ज देतो म्हणून त्यांनी पैसे घेतले, ते पैसे परत दिले नाही आणि कर्जही मंजूर केले नाही. त्यांच्यावर कडक कारवाई कारवाई व्हावी म्हणून collector office, S P office येथे निवेदन दिले आहे.
माझं नाव सीमा रामचंद्र सूर्यवंशी, राहणार मिरज, जिल्हा सांगली. मी अ, माझी फ माझी फसवणूक झाले के श्रीधर भोसले अ, श्रीधर भोसले, प्रवीण जाधव, श शरयू चव्हाण मला पन्नास लाखाचं कर्ज मंजूर करून देतो बोलले आणि माझ्याकडून पाच लाखा पाच लाखाची पाच लाख रुपये घेतलेले आहेत. अद्याप माझं पन्नास लाखाचं कर्जही मंजूर झालेलं नाही आणि अ, प- माझे पाच लाख रुपये घेतलेली अमाऊंट ही मला परत त्यांनी दिलेली नाही. मी एस पी ऑफिस व कलेक्टर ऑफिस यांना निवेदन करते की त्यांच्यावरती कडक क- कारवाई करावी.
मीनाक्षी शंकर पवार, राधाकृष्ण फायनान्स.